तर माझा आजचा हा जो खास व्हिडिओ आहे तो माझ्या बौद्ध बांधवांसाठी आहे. दादांनो, माझ्या बोलण्याचा कदाचित तुम्हाला रागही येईल, पण माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मला एकच सांगायचंय की ज्या ज्या वेळेला ह्या संगीता वानखेडेनं मराठ्यांना विरोध केला, मराठ्यांविषयी अपशब्दात बोलली, वाईट शब्दात बोलली, जेव्हा जरांगे पाटील मराठा समाजासाठी आरक्षणाचा विषय घेऊन आंदोलनं केले त्या त्या वेळेला तिनं जरांगे पाटलांवर नको त्या शब्दात बोलली. अशा वेळेला माझे काही बौद्ध बांधव तिला सपोर्ट करत होते, कमेंटमध्ये तिचं वाहवाह करत होते, कौतुक करत होते. का तर कदाचित तिनं जय ज्योती जय क्रांती म्हणत असेल किंवा वेळोवेळी मी संविधानाला मानते हे असे शब्द तिनं सोडत असेल, किंवा मग माझ्या काही बौद्ध बांधवांना मराठा समाजाविषयी मनात रागही असेल, आता त्यांनाच माहिती, पण तिला भरपूर सपोर्ट सपोर्ट करत होते. अशा काही बौद्ध बांधवांना मला फक्त एकच विचारायचं आहे, खरंच संगीता वानखेडे संविधानाला मानत होती का हो? खरंच संगीता वानखेडेला संविधानाविषयी प्रेम होतं? खरंच संगीता वानखेडेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी प्रेम होतं? खरंच तिनं थोर पुरुषांच्या विचारानं चालत होती का कुठून तरी पैसे घेऊन जरांगे पाटलांवर भुंकत होती किंवा मराठा समाजाला विरोध करत होती? तुम्हीच विचार करा. आणि जर खरंच संगीता वानखेडेचं संविधानावर इतकं प्रेम होतं, संविधानाला मानत होती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला ती मानत आहे, तर मला एक सांगा, हा जो वकील भुंकलाय काल परवा अनिल मिश्रा नावाचा, म्हणजे काही दिवसाखाली, तर तो सरळ काय बोलला माहिती आहे तुम्हाला? माहीतच असेल तुम्हाला तर, कारण तो सरळ काय म्हणला की संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं नाही. आणि तो दुसरं काय बोलला की बाबा संविधानाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधात होते. इतकंच नाही तर इंग्रजांनाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साथ देत होते. हे शब्द कुणाचे आहेत? अनिल मिश्रा एका वकिलाचे. अहो, ज्या वकिलाला एवढी पण अक्कल नाही की जो तो केसेस लढतो तो संविधानाच्या जीवावर, संविधानात लिहिलेल्या कायद्याच्या जीवावर लढतो, तरी सुद्धा त्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अपशब्द बोलला, अपशब्द काढले. मग एवढं झालेलं असताना संगीता वानखेडे वेळोवेळी लाईव्ह आली, लाईव्हमध्ये बोलली, पण मग तिनं त्या अनिल मिश्राचा विरोध का नाही केला? अनिल मिश्राविषयी जाहीर निषेध तिनं का नाही केला? तिला आहे ना संविधानाला मानती ना, संविधानावर प्रेम आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम आहे, मग एखादा हिंदू धर्मातला वकील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपशब्दात बोलतो, चुकीच्या शब्दात बोलतो आणि त्याला त्याचा काही पश्चाताप सुद्धा नाही बरं का. आणि तो सत्तर सत्तरीतला वकील आहे, म्हणजे वयाच्या सत्तर वर्षाचा वकील आहे, तरी तो तसा अपशब्दात बोलला आणि त्या गोष्टीवर हिनं एक भ्रशब्द नाही काढलेला. अहो, वेळोवेळी जरांगे पाटलांच्या नावानं भुंकणारी बाई आज जेव्हा संविधानावर कुठल्या गोष्टी येतात, जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यावर कुठल्या गोष्टी येतात, तेव्हा तिनं भ्रशब्द बोलत नाही. अहो, आत्ताचीच गोष्ट नाही, काही महिनेपूर्वी तुम्हाला माहिती आहे, जेव्हा संविधानाचा अपमान झालता त्यावेळेला आंदोलन आणि मोर्चे निघले आणि त्यावेळेला जेव्हा आंदोलन आणि मोर्चे निघले होते तर आपले सोमनाथ दादा यांनी त्या आंदोलनात सामील झाले होते आणि अशा वेळेला पोलिसांनी आपल्या सोमनाथ दादाला उचललं आणि आतमध्ये टाकलं. आतमध्ये टाकलं असताना सोमनाथ दादाचा मृत्यू झाला. पण त्याच्यात कारण असे निघले की त्यांना हाणमार करून त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यावेळेला सुद्धा ह्या बाईनं जाहीर निषेध किंवा भ्रशब्द बोलली नाही. मग खरंच हिचं प्रेम आहे का हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर? काही फक्त दिखावा करते त्यांचं नाव घेण्याचा, जय ज्योती जय क्रांती म्हणण्याचा? आणि जर मग खरंच हिचं प्रेम असतं तर आत्ता जो विषय चाललेला आहे, एवढं वातावरण पेटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी हा हरामखोर वकील अशा शब्दात बोललेला आहे, मग त्या वकिलाला हिनं विरोध करण्यासाठी का पुढं नाही झालेली? का नाही लाईव्हमध्ये दोन शब्द त्या वकिलाला बोललेली? का तो वकील हिंदू आहे म्हणून? म्हणजे हिनं स्वतः हिंदू धर्माचं पालन करते, हिंदू धर्म बुडत आहे, हिंदू धर्म पुढं नेण्याचा मी प्रयत्न करते म्हणते. मग फक्त हिनं जाती धर्म आणि जातीभेद करते या गोष्टीतून हे सरळ दिसतंय. जर एखादा कोणी हिंदू धर्मातला बाबासाहेबांवर नको ते शब्द बोलेल, बाबासाहेबांवर बोटं उचलेल, तर जर त्या गोष्टीला हिनं विरोध करत नसेल तर मग ही बाबासाहेबांना मानते ही कशावरनं? तुम्हीच सांगा ना. मी पहिलंच सांगितलं की बाबांनो, माझे शब्द तुम्हाला खटकले तर त्यासाठी मी खरंच माफी मागते, पण जे सत्य आहे आणि सत्य नेहमी नेहमी कडू असतं. तो वकील हिंदू आहे म्हणून हिनं त्याच्यावर काय बोलत नाहीये का? एखादी गोष्ट जर जरांगे पाटील बोलले असते तर हिनं डायरेक्ट विरोध केला असता का? तर हिनं कुठल्या जाती धर्मासाठी किंवा कुठल्यासाठी नाही किंवा हिनं जनतेसाठी नाही, तर हिनं पैसे घेतले होते पाटलांवर भुंकायचे म्हणून हिनं भुंकत होती. पण मला फक्त खंत ह्याच गोष्टीची वाटते की त्या वकिलानं इतक्या खालच्या भाषेत बाबासाहेबांना बोलला. अहो, जनक आहेत ते संविधानाचे, क्रांती सूर्य आहेत, आणि तरी सुद्धा हा व्यक्ती म्हणतो की बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं नाही. अहो, त्या संविधानातल्या कायद्याच्या आधारावर हा व्यक्ती केसेस लढतोय, पण त्याची जाणीव ह्याला नाही. मग अशा हरामखोर व्यक्ती फक्त हिंदू आहे म्हणून ही बाई गप्प आहे का? म्हणजे हिचे फक्त हिचा जो आहे तो फक्त दिखावा आहे. दादांनो, खरंच सावध व्हा. माणसाने हिंदू आहे म्हणून त्याच्या चुकीच्या व्यक् तो चुकीचं व्यक्त झाल्यावर शांत राहण्यापेक्षा तो कुठल्या धर्मातला आहे ह्याच्यापेक्षा महत्त्वाचा आहे की त्यानं आपल्या थोर पुरुषांचा अपमान केलेला आहे. मग तो कुठल्याही जाती धर्मातला असू देत, कुणीही आपल्या थोर पुरुषांचा अपमान केला तर आपण सहन करून जर घेत असोल तर मग मलाच सांगा, आपल्या डोक्यामध्ये थोर पुरुषांचे विचार खरंच आहेत का हो? तुम्हीच सांगा ना. जर एखाद्या थोर पुरुषाचा आता हिनं वेळोवेळी सांगती ना की मी बाबासाहेबांना मानते, मी संविधानाला खूप मानते, मग आज जेव्हा बाबासाहेबांवर बोट उचललं जातं त्यावेळेला ह्या बाईला बोलायला काहीच वेळ नाही का हो?
मग तो हिंदू आहे म्हणून ती त्याच्यावर बोलू शकत नाही का? म्हणजे हिंदू लोकांनी काही बोललं, काही केलं तर ही बाई त्याच्यावर भ्रशब्द नाही काढणार का? तर तो हिंदू आहे म्हणून ही बाई विरोध नाही करणार का? हिला थोड्या थोड्या गोष्टीवरून, थोड्या थोड्या ह्याच्यावरून एवढं बोलणारी बाई आज जेव्हा बाबासाहेबांवर बोटं उचलले जातात त्यावेळेला ही बाई गप्प बसली का? तर तो व्यक्ती हिंदू आहे म्हणून. दादांनो, तुम्हीच विचार करा, आज बाबासाहेबांना एवढ्या मोठ्या ह्याच्यावर बोललं गेलेलं आहे, एवढे घाणेरडे आरोप केले गेलेले आहेत, तरी पण ही बाई गप्प आहे. ह्याच्यावरून तुम्हीच ओळखून घ्या की बाबा खरंच कोण थोर पुरुषांच्या या विचारानं चालतं आणि कोण फक्त थोर पुरुषांच्या नावाचा वापर करतो. परत एकदा सांगते, ही ओरिजिनल राजकारणी बाई आहे, ओरिजिनल राजकारणी. हिनं कामापुरतंच फक्त संविधानाचं नाव घेते, कामापुरतंच बाबासाहेबांचं नाव घेते, पण हिच्या मनात अजिबात हमदर्दी नाही. जर हिच्या मनात थोडी बी आपुलकी असती ना बाबासाहेबांविषयी, तर मला एक सांगा तुम्ही, आज तिनं ठाम मतानं विरोध केला असता त्या वकिलाला. त्या वकिलाला शिक्षा झालीच पाहिजे या गोष्टीवर, या गोष्टीचा तिनं जाहीर निषेध केला असता की त्या वकिलानं बाबासाहेबांविषयी अपशब्दात बोललेला आहे. मग आज तिनं गप्प का? विचार करा तुम्ही एकदा. मला फक्त एकच म्हणायचंय, कुठल्या जाती धर्माचा विचार करण्यापेक्षा थोर पुरुषांच्या विचाराला जो विरोध करतात त्याचा विरोध केला पाहिजे. विरोध जाती धर्माचा नाही, आपण सगळे एक आहोत, आपण बहीण भाऊच आहोत. तिनं फक्त आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे या गोष्टीचा. आता मधलंच प्रकरण तुम्ही पाहिलं, तिनं सरळ माझ्या बौद्ध बांधवांवर आरोप केलते लातूरच्या की पाच पाच हजार रुपये घेतलेले आहेत जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जाण्यासाठी, आणि एका दादाचा, मला बौद्ध दादाचाच फोन आला म्हणली, आणि जेव्हा तिला नंबर मागितला तर परत काय सांगते की त्याच्या आईनं सांगितलं की नाव आणि नंबर देऊ नका. अरे माझे बौद्ध बांधव एवढे लाचार नाहीत आणि खोट्याला साथ देणारे नाहीत आणि नंतर असं फोन करून आमचं नाव घेऊ नका म्हणणारेतले नाहीत. आलेल्या संकटाला ना सामोरे जाणारे आहेत, कारण त्यांच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की शंभर वर्ष शिळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस जगा, पण वाघ होऊन जगा. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर संविधानाला विरोधच असता तर मला एक सांगा, शाळेच्या बाहेर बसून शिकणारं लेकरू आज सगळ्या गोरगरिबांना, दलितांना माणसात आणणारं लेकरू होतं ते. महिलांवर होणारे अत्याचार याच्या विरोधात लढा उभा करणारं लेकरू होतं ते. आणि इतकंच नाही हो, तर पहिला असा मंत्री असेल की हिंदू कोड बिलासाठी स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा देणारे.
नाहीतर आजकाल तुम्ही बघताय, हे मंत्री लोक ना खुर्चीसाठी ना काही करतील, पण माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेसाठी केलं. हिंदू कोड बिलासाठी स्वतःची मंत्रिपदाची खुर्ची सोडणारे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि आज त्यांच्यावर जेव्हा बोटं उचलले गेले तेव्हा ही वानखेडेबाई काही बोललेली नाही आणि वेळोवेळी सांगतीये की माझ्या घरात संविधानाचं पुस्तक आहे. अगं बाई, तुझ्या घरात ठेवून उपयोग नाही, त्याचं संरक्षण करण्याला महत्त्व असतं. दिखावा करण्यात उपयोग नाही, तर त्यांचे विचार डोक्यात असण्यात महत्त्व असतं. आज आमच्या बाबासाहेबांवर बोटं उचलले गेले आणि तो व्यक्ती हिंदू आहे म्हणून तू आज गप्प बसलेली आहेस. यावरूनच कळतं बाई की तुझे कसे विचार आहेत. आणि माझ्या बौद्ध बांधवांना जर माझ्या शब्दात कुठं चुकी वाटली असेल, वाईट वाटलं असेल तर दादांनो मी परत एकदा तुमची माफी मागते, पण जी फक्त मी तुमच्यासमोर सत्य मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.